धरणगाव येथील संरक्षक भिंतीमधील निकृष्ट बांधकामाबाबत गुन्हा दाखल करण्याची ठाकरे गटाची मागणी. साण्डेश्वर महादेव मंदिराकडील नाल्याच्या दोन कोटीच्या कामात मोठा मलिदा लाटल्याचा आरोप. धरणगाव नगरपालिका हद्दीतील चोपडा रस्त्याकडून साण्डेश्वर महादेव मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याला लागून असलेल्या नाल्याच्या दोन कोटीच्या कामात मोठा मलिदा लाटल्याचा आरोप आज ठाकरे गटाच्या वतीनं पुन्हा करण्यात आला. यापूर्वी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या नाल्याबाबत मोठा प्रश्न उपस्थित करत शहराध्यक्ष भागवत चौधरी यांनी कामाच्या चौकशीची मागणी करत उपोषण केलं होतं. यावेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांनी त्यांचे उपोषण स्थगित करत योग्य ती दखल घेऊन चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. मात्र त्यानंतर वारंवार मागणी करून देखील उपोषणकर्ते भागवत चौधरी तसेच वकील तथा शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट शरद माळी यांनी पाठपुरावा करून देखील त्यांची या कामातील भ्रष्टाचाराबाबतच्या चौकशीची मागणी पूर्ण न झाल्यानं त्यांनी पुन्हा याबाबत पत्रव्यवहार करत तथा प्रत्यक्ष विविध कार्यालयांना भेटी देत चौकशीची मागणी लावून धरली. आज रोजी या ठिकाणी जिल्हा स्तरावरील चौकशी समितीने भेट दिली. मात्र समितीकडे तांत्रिक कोणतेही साहित्य उपलब्ध नसल्यानं समितीने पुढील कारवाईसाठी वेळ मागून घेतला. यावर वकील शरद माळी यांनी प्रशासन दिरंगाई करत असल्याचा आरोप केला.
भ्रष्टाचार करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा.
दाखल करा, दाखल करा, दाखल करा, दाखल करा. संरक्षण भिंतीत घोटाळे करणाऱ्या घोटाळेबाजांच्या, संरक्षण भिंतीत घोटाळे करणाऱ्या घोटाळेबाजांच्या दाखल करा, दाखल करा,
भ्रष्टाचार करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाच्या, भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाच्या करण्यात आलेले
तडे त्या- त्यानंतर बुजवलं गेलेले.
आणि हे सुद्धा ज्याला तडे गेलेले आहे, हे बी बुजवण्यात आलेले आहे.
लाईट बी खाल्ले गेले पूर्ण.
त्यांनी स्टील वापरायला पाहिजे. जी काही गोष्टी दिलेल्या आहेत एस्टिमेटमध्ये ते त्या गोष्टी वापरल्या गेलेल्या नाही. त्यांनी फक्त रेत रेतीच्या ऐवजी खत वापरलेलं आहे.
हे तडे पडलेले होते ना, हे तक्रारीनंतर हे बुजवले गेले.
खडीच्या ऐवजी त्यांनी दगड डब-
त्याला ती दोनदा झाली ऑलरेडी. आपल्याला त्याच्यात कोर काढायचे. साहेबांचं म्हणणं असं आहे की ही जबाबदारी तुमची आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने दोन दिवसात सांगा त्यांना, कोरवाल्यांना बोलून घ्या आणि कोर काढून एकदा तुम्ही विषय क्लॅरिफाय करून घ्या सगळं काय विषय.
नगरपालिकेचे. हो.
हा पाहिजे तर दोन दिवसानंतर तर मी सांगू, दोन तीन दिवसानंतर त्या लोकांशी संपर्क साधू, कारण कोरवाला पण पाहिजे, इंजिनियर पाहिजे.
आता ते क-
तर तुम्ही
त्याच्यातली मधली गोष्ट आहे ना, कोर शिवाय करणारच नाही, कारण मध्ये त्यांचे स्टील वापरलेले नाही आहे. पण स्टील बी किती एम एम किती प्लेअर, हा असा विषय आहे
नाही, ही प्लॅन एस्टिमेटनुसार नाहीच आहे साहेब काही. आम्ही जर एवढं बोलतोय ना तर काहीतरी आम आम्ही पण कॉन्फिडंट आहे ना.
माहिती आहे म्हणून आपण करतोय ना.
आणि त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ दाखवले होते आम्ही सगळे सगळे व्हिडिओ होतं ते दोन कोटी रुपयापर्यंतचं हे काम या ठिकाणी होतं.
हो ना.
परंतु ज्यावेळेस ते काम सुरू होतं त्या ठिकाणी अनेक नागरिकांनी या ठिकाणी तक्रारी केलेल्या होत्या की त्या कामाचा का दर्जा अत्यंत निकृ म्हणजे निकृष्ट दर्जाचा असल्या कारणाने अनेक लोकांनी त्या ठिकाणी तक्रारी केल्या. त्यानुसार आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आमच्याकडे देखील लोकांनी तक्रारी केल्या असता तर या ठिकाणी आमचे शहरप्रमुख भागवत चौधरी यांनी या ठिकाणी तक्रार केलेली होती. त्या तक्रारीनंतर त्या तक्रारीची दखल घेऊन थर्ड पार्टी ऑडिटची आम्ही मागणी केली होती.
त्या मागणीनुसार सुरुवातीला ज्यावेळेस थर्ड पार्टी ऑडिटवाले आले त्यावेळेस त्यांनी देखील सांगितलं की हे काम इस्टिमेटनुसार नाही आहे, प्लॅननुसार नाही आहे, या कामामध्ये ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने काम झालेलं नाही. त्यांनी काही दुरुस्त त्या ठिकाणी सुचवल्या. परत दुरुस्त केल्यानं दुरुस्त सुचवल्यानंतर त्यांनी परत त्या ठिकाणी फक्त डागडुजी केली, फक्त वरच्यावरती लेपापोची करून घेतली आणि त्यानुसार त्यांनी परत त्या ठिकाणी थर्ड पार्टी ऑडिट करून त्या ठिकाणी आज इंटरनल त्यांचं काय झालं काय माहिती, परंतु त्या ठिकाणी त्यांनी परत बिलं वगैरे काढून घेतले. परंतु ज्यावेळेस आम्हाला या ठिकाणी समजलं की अशा पद्धतीने या ठिकाणी संगनमत करून काहीतरी वेगळंच काम झालेलं आहे, तर त्या त्यावेळेस आमचे जे पक्षाचे शहर प्रमुख आहेत भागवत चौधरी हे आमरण उपोषणाला त्या ठिकाणी बसले. आमरण उपोषणाला बसले असता त्या ठिकाणी धरणगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री झवर साहेब हे त्या ठिकाणी पहिल्याच दिवशी आले आणि त्यांनी पुन्हा थर्ड पार्टी ऑडिट करू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ असे त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन त्या ठिकाणी दिलं. ते लेखी आश्वासन दिल्यामुळे आणि आम्ही त्यांच्यावर सर्वांनी आमचे नेते असतील, आदरणीय गुलाबराव वाघ साहेब असतील, सुरेश राणा असतील, निलेश चौधरी असतील, आम्ही सर्वांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी उपोषणाची सांगता केली. परंतु वारंवार तक्रारी वारंवार देखील त्यांना रिमाइंड करून देखील त्यांनी त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही. मग शेवटी हेतू पुरस्कार त्यांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष करीत असल्यामुळे आम्ही स्वतः त्या ठिकाणी आमचे एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी थर्ड पार्टी पार्टी ऑडिटवाल्यांना भेटायला गेलो. त्या ठिकाणी त्या ठिकाणी भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही त्या ठिकाणी येऊन पुन्हा चौकशी करतो. मग त्यांचा काल मला फोन आला होता की आज ते येत आहेत, परंतु आज आल्यानंतर थर्ड पार्टी ऑडिटवाले येऊन गेले, गावातील सर्व नागरिक पदाधिकारी सगळे या ठिकाणी येऊन गेले, परंतु नगर परिषदेचे सी ओ किंवा त्यांचे कुणी या ठिकाणी फिरकलं नाही. ज्यावेळेस थर्ड पार्टी ऑडिटचे जे साहेब आहेत व्ही टी पाटील साहेब यांनी नगर अभियंता यांना फोन केला त्यावेळेस त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांना जे सांगितलं होतं की कोर घेण्याचा कोर घ्यायचे आहेत, परंतु त्यांनी कोरचं कुठलंही मशीन त्यांच्याकडे आज रोजी उपलब्ध नसल्यामुळे आजचं कामकाज देखील त्यांनी रखडत ठेवलेलं आहे. आणि थर्ड पार्टी ऑडिटचे जे लोक आहेत त्यांनी नगर परिषदेला सांगितलं की कोरचे पैसेसुद्धा तुम्हाला भरावे लागतील आणि तरच तुम्हाला त्या ठिकाणी कोर घेता येतील. असं सगळं झाल्यानंतर त्यांनी आता आम्हाला परत शब्द दिला की पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही कोरची मशीनची उपलब्धता करतो आणि या ठिकाणी तुम्हाला कोर काढून जे काही पारदर्शकपणा असेल तो आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं आणि आजचं काम त्यांनी त्या ठिकाणी स्थगित केलेलं दिसून येते.
मागणी काय आहे तुमची?
मागणी या ठिकाणी संरक्षण नाल्यामध्ये जो निकृष्ट दर्जाचं जे काम झालेलं आहे त्याची चौकशी होऊन संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
कोणी बांधकाम केलं आहे?
बांधकाम नगर परिषदेने ठेका म्हणजे टेंडर काढून ते काम दिलेलं आहे.
धरणगाव नगर परिषद.
हो, नगर धरणगाव नगर परिषदेने
किती कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे आपला?
नियर नियर अबाउट अंदाजे दोन कोटीच्या आसपास हे काम होतं आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी दोन कोटीचं म्हणजे म्हणण्यापेक्षा अत्यंत कमी पैशामध्ये त्यांनी काम करून बाकीचा मलिदा हा त्यांनी खाल्ल्याची दाट शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
नाव काय आपलं?
ॲडव्होकेट शरद माळी, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
तर शिवसेनेचे उपनेते गुलाबराव वाघ यांनी सदर कामाबाबत भ्रष्टाचारांवर जोपर्यंत गुन्हा दाखल केला जात नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नसल्याचं म्हटलं.
भाऊ, काय सांगाल, काय मागणी आहे आपली या संदर्भात?
या dharangaon शहरामध्ये एक प्रसिद्ध असं साडेश्वर महादेव मंदिराचं हे देवस्थान आहे की जे अहिल्याबाई होळकरांच्या काळामध्ये हे बांधले गेलेलं आहे आणि याच्या दर्शनासाठी सुलभ व्हावं म्हणून रस्ता आणि नाला या ठिकाणी बांधला गेला. परंतु या ठिकाणी आमचे उपजिल्हा प्रमुख वकील साहेबांनी या ठिकाणी या नाल्यासंदर्भामध्ये, रस्त्यासंदर्भामध्ये तक्रारींचं कथन, तक्रारी असेल, उपोषण असेल, मुख्याधिकाऱ्यांना भेट असेल, सर्व गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. प्रथम दर्शनी या ठिकाणी नागरिकांना आणि आम्हाला या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि निकृष्ट प्रतीचं काम झालेलं आहे. आज तुम्ही पाहता, हल्लीच्या बातम्या पाहता तर गल्लीमध्ये जो भ्रष्टाचार चालला आहे तोच दिल्लीमध्ये आता होताना दिसतोय. समृद्धीचं उद्घाटन झालं, त्या समृद्धीलाही तडे गेलेले आहेत. त्याचप्रमाणे ह्या गल्लीतल्या नाल्याला सुद्धा तडे गेलेले आहेत आणि त्याची चौकशी व्हावी आणि संबंधितावर गुन्हा दाखल व्हावा. गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही हा प्रश्न आम्ही धसास लावल्याशिवाय राहणार नाही.
ठीक.
Loknayak news.